नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan Nashik. तर आज आपण भावना, कुठलीही धार्मिक विधी किंवा पूजा किंवा कुठलंही कार्य जे देव आणि धर्म याशी संबंधित असेल ते करत असताना आपल्या मनामध्ये देवाविषयीचा भाव आणि भावना ही दृढ पाहिजे, निश्चल पाहिजे, अचल पाहिजे. त्याने त्या पूजेतून निर्माण होणारं फल आपल्याला परिपूर्ण कसं प्राप्त होतं त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. जो विषय आहे भावना, कारण भावनेने किंवा भावाने जर देवतांचं पूजन अर्चन केलं तर त्यातनं फल प्राप्त होतं. तसं नसेल तर भावनेविन अध्यात्म हे प्राणहीन मानलं पाहिजे, त्यामध्ये तत्व सत्व राहत नाही. ते कसं त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. तर भावनेविना अध्यात्म ते निरुपयोगी. जेव्हा कृत कुठलंही धार्मिक विधी, आध्यात्मिक कार्य जेव्हा आपण करत असतो तेव्हा त्यामध्ये त्याविषयी उत्कट भाव आणि भावना आपल्या अंतरामध्ये पाहिजे. तसं नसेल तर मग ते अध्यात्म निरुपयोगी ठरतं. सहज संवेदना ज्याची न जागृती, सहज संवेदना जागृती व्हायला पाहिजे. अध्यात्म करत असताना, पूजन अर्चन करत असताना त्या देवतांविषयीची संवेदना आपली जागृत व्हायला पाहिजे. तशी जर जागृत नसेल होत तर मग ते अध्यात्म भावनेविना किंवा ते पूजन भावनेविना केलं असं त्या ठिकाणी निष्पन्न होतं. म्हणजेच त्यातून फलप्राप्ती होत नाही. अध्यात्म हे प्राणहीन केलं जातं, कारण तुमच्यामध्ये भावना नाही, तो तो दृढ भाव नाही, जो अभिप्रेत असतो तो नाही. त्या कारणामुळे या गोष्टी अशा प्रकारे घडत असतात. मग देवतांचं अर्चन, पूजन अर्चन जेव्हा आपण करत असतो, भावनेविना अर्चन ते प्राणहीन माने. म्हणजे पूजन अर्चन, देवतांचं षोडशोपचार पूजन असेल किंवा पूजन करत असताना आपली त्या देवताविषयीची भावना जागृत नसेल तर ती पूजन अर्चन पद्धतीमध्ये काही ना काही न्यूनता असते, राहते. कारण का भाव त्या प्रकारे नसतो. केवळ कर्मकांड त्यामुळे फलीभूत नाही. मग ते केवळ कर्मकांड ठरतं जेथे भाव भावना नसते, म्हणजे देहक्रिया घडते पण मनाचा सम्यक भाव, ती स्वरूपता, सायुज्यता ती राहत नाही. ती नसेल तर मग मात्र केलेलं कर्म हे ध्येयक्रिया ठरतं, देहाच्या माध्यमातून होतं, मन मात्र त्या विषयाची एकाग्र नाही याचा असा अर्थ निघतो. मग त्या अर्चनातून फलप्राप्ती होत नाही.
भावने प्रधान गोविंद तो समोरी, अर्चने अर्चकान दुरी. मग भावनेने भावनेने श्रद्धेने पूजन अर्चन जेव्हा घडतं तेव्हा गोविंद सामोरी म्हणजे तो देव देवत्वाची प्रचिती अनुभूती आपल्याला घडत असते. आणि मग अर्चक आणि अर्चकाची दुरी राहत नाही, म्हणजे देवत देव आणि भक्त यांमधला दुरावा राहत नाही, ते एकाग्र होऊन जातं. अर्चक अर्चनामध्ये न दुरी राही, मग दुरी राहत नाही. म्हणून कुठलीही धार्मिक विधी पूजन अर्चन देवधर्माच्या बाबतीत असेल तर श्रद्धेने भावनेने केलं पाहिजे. भावना प्रधान आहे एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. भावनेतून कर्म उभं राहतं, या गोष्टी आपण जपल्या पाहिजे. जर देवाविषयीची भावना नसेल, भावनेविना कर्म निरर्थक ते जाणी, मग ते देवाबाबतीत असो, व्यवहार बाबतीत असो, कुठल्याही बाबतीत असो, ते करत असताना त्या विषयाची भावना संवेदना जर आपल्या अंतरामध्ये नसेल तर यंत्रवत कार्य निष्पन्न काही, मग केवळ यंत्रवत कार्य ते घडतं, त्यातून निष्पन्न उत्पन्न काहीही होत नाही. आणि मूर्ती उपासना केवळ बाह्यांगन ठाई, बाह्यांगाच्या ठाई, जेव्हा मूर्तीची देवत्वाची उपासना करतो ते बाह्यांग होतं, पण एकाग्र एकविध एकचित्ताने केली तर तो मूर्ती नसून भगवंत आहे हा भाव दृढ होतो आणि ती पूजा तो देव ती मूर्ती स्वरूपात असणारा देव स्वीकार करत असतो. का? कारण भाव भावनेने पूजन अर्चन केलं. म्हणून भावतोची देव असं एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे. भावेची वसला, भाव तेथेची देव, भावतोची देव हा विषय का महत्त्वाचा आहे? कारण कुठलीही पूजा अर्चन करत असताना आपला भाव त्या ठिकाणी देवत्वाच्या ठाई एकरूप झाला पाहिजे. केवळ देहापुरतं मर्यादित न राहता मनोदेही एकांग आपलं झालं पाहिजे. मन आणि देह याच्या समर्पणाने पूजन अर्चन ते केलं पाहिजे. माध्यम प्रतिमा जीवा परमात्मे जोडी, प्रतिमा मूर्ती हे माध्यम असतं त्या निर्गुण निराकारापाशी जोडण्याचं, त्या माध्यमाने ते अर्चन पूजन करत असतात. भगवंत निर्गुण निराकार आहे, पण निर्गुण निराकार पाहायची दृष्टी ही आपल्याला प्राप्त नाही किंवा त्यासाठी बरीच साधना लागते, तेव्हा देवत्व भगवंतामध्ये चराचरामध्ये आहे याची प्रचिती येते. पण ते व्यवहारिक व्यावसायिक प्रापंचिकाला सहज शक्य नसतं, म्हणून ते सगुणाची उपासना आधी मग निर्गुण उपासना असे धर्मकृत्य भावनेसहित करी.
भावनेने देव सामोरी. मग जेव्हा असं धार्मिक विधी, धर्मकृत्य, कुठलाही उत्सव, सण असेल, उपवास असेल, व्रतादी कर्म जेव्हा आपण श्रद्धेने, भावनेने भाव ठेवून करत असतो तेव्हाच देव सामोरी तेव्हाच देव सामोरी येतो. स्वरूप अनुसंधान साधलं जातं, सगुण ध्यान होतं आणि त्या आचरणाने, साधनेने फलप्राप्ती होत असते. म्हणून कुठलंही धार्मिक विधी करत असताना ते भावनेने, श्रद्धेने, भावनेने करा. असं जर केलं तर फलप्राप्ती निश्चित आहे. जर भावना नसेल, संवेदना जागृत नसतील तर मात्र ते कर्म अध्यात्म ते प्राणहीन, मग ते आपण करत असलेलो अध्यात्म प्राणहीन समजलं जाईल, त्यातून उत्पन्न होणार नाही, केवळ देहक्रिया ठरेल. म्हणून देवाविषयीची श्रद्धा भावना दृढ ठेवा, त्याने तुम्हाला फलप्राप्ती निश्चित होईल, यामध्ये कुठलीही शंका धरू नका. याविषयी आपण चिंतन केलं की अध्यात्म भावभावनेने कसं सतेज होतं आणि भावभावना नसेल तर कसं प्राणहीन होतं, त्याविषयी संवाद साधला. धन्यवाद.